तर मी तुम्हाला ना, मी लहानपणी खेळत होते ना, तो खेळ खेळणार आहे आणि तो तुम्हाला दाखवणार आहे. तर तो खेळ का नाही कोण कोण खेळलेला आहे ते नक्की सांगायचं बरं का. आणि मी काच कुठं लपून ठेवते ना ते पण सांगायचं, आणि कोण हा खेळ खेळलेला आहे ना ते पण तुम्ही सांगायचं बरं का. तर माझ्या शेजारचे बारके बारके पोरी आहेत, बघ आता त्यांना तो खेळ येतोय का त्यांना सांगणार आहे मी, आणि ओळखून दाखवायचं बरं का. हां, तर हे बघा, ही आहे काच बरं का, आणि ही माझ्या शेजारची नाजूक आहे, आणि हा आमचा विराज आहे, आणि ही Minaxi Burud आहे. तर आता आम्ही खेळणार आहोत हा खेळ बरं का. तर तुम्ही कोण कोण खेळायला आहे ते दाखवायचं. आता मी ही काच लपून ठेवते बरं का. हे बघा, दिसते ना का? हां, हे बघा. तर आता ही मी याच्यामध्ये काच लपून ठेवलेली आहे बरं का. तर हा खेळ कोण कोण खेळायला आहे ते पण सांगायचं. चल नाजुका, मार बरं, कुठं ठेवलं उळत. एकदाच मारायचं, परत नाही उच हे करायचं. सांग कुठं. एकदाच हात मारायचा, मी मारला होता तसाच हात मारायचा. हां, आता एवढ्याच भागात तू शोधायचं, एवढ्या भागात शोध. सापडली का? तर हे बघा, इथं नाजुकाला ही काच सापडली नाही बरं का. तर काच मी हे बघा इथं ठेवलेली आहे. अगं बाई, मी पण हे बघा, हे बघा, ही काच मी इथं ठेवलेली आहे. तर हा खेळ, तर नाजुका तू एकदा खेळणार, मी हुडकते आता. अंदर चालू राहू दे. हां, खेळ. तसं नाही धरायचं, हे बघ, हे हे बघ, हे असा हात धरायचा, असं असं. हां, मार बरं, कुठं आहे मार. आहे का? हां, सापडले. तर नाजुकाला काच सापडलेली आहे. आता नाजुका खेळणार आहे. हां, खेळ. हां हां, तसं दाबत दाबत जायचं ग. आताच्या पोरांना एक खेळ हे पोरींना माहीत नाही. हां हां, आम्ही त्यावेळेस खेळत होतो. टाक, लपवलीस काय? थांब रे विराज, थांब. हे बघा, आता ही मला काच गावलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा आता उन्हाळ्यामध्ये छान छान खेळ खेळा, कारण कसे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत, तेवढ्यासाठी हा खेळ दाखवलेला आहे मी. कर बंद.